भगवान राम यांची माहिती. नमस्कार मित्रांनो, आजच्या या लेखात आपण भगवान राम यांची माहिती पाहणार आहोत. आपल्या सातव्या अवतारामध्ये भगवान विष्णू यांनी भगवान श्रीरामाचा जन्म घेतला, ज्यांचे प्रमुख ध्येय रावणाचा नाश करणे आणि धर्म पुनर्संचयित करण्यासाठी पृथ्वीला पापमुक्त करणे असा होता. पण त्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आपल्यासाठी प्रेरणादायी बनवून श्रीरामामध्ये एक आदर्श निर्माण केला. जर आपण त्यांच्या जीवनातील कोणत्याही घटनांचे परीक्षण केले तर आपल्याला दिसेल की प्रत्येकामध्ये आपल्याला काहीतरी शिकवण्यासारखे आहे. श्रीरामाच्या समाधीपर्यंतच्या घटना आणि त्या दरम्यान घडलेल्या प्रत्येक गोष्टीचे आज तुम्हाला वर्णन केले जाणार आहे. तर चला आता आपण भगवान राम यांच्या जीवनाबद्दल पाहूया. आधुनिक भारतातील अयोध्या राज्यात महान सम्राट दशरथांच्या दरबारात प्रभू रामांचा जन्म राजकुमार म्हणून झाला होता. राजा दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्याने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता. जर आपण भगवान रामांच्या जन्मतिथीबद्दल बोललो तर त्यांचा जन्म त्रेतायुगात झाला होता असे सांगितले जाते. भगवान राम यांना लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न नावाचे तीन धाकटे भाऊ होते. चारही भाऊ गुरु वशिष्ठ यांच्या गुरुकुलात शिक्षणासाठी गेले होते. त्या गुरुकुलात त्यांना वेद, पुराणे, उपनिषदे शिकले. तो अनुभव त्यांना मिळवला आणि सामाजिक आणि मानवी गुणधर्माचे सखोल ज्ञान विकसित केले. ते असे शिष्य होते ज्यांना त्यांच्या गुरूंनी सर्वाधिक पसंती दाखवली होती. भगवान राम यांचे कुटुंब. त्यात भगवान राम यांनी आपल्या वडिलांचे नाव महाराज दशरथ असल्याचे नमूद केले आहे. त्यांनी अयोध्या राज्यात अध्यक्षपद सांभाळले होते. त्यांना तीन बायका होत्या, ज्यांची कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशी नावे होती. लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे सुमित्राचे पुत्र होते आणि श्रीराम हे कौशल्याचे पुत्र होते. भरत हे राणी कैकेयीच्या मुलाचे नाव होते. राजा अज हे त्यांच्या आजोबांचे नाव होते, तर इंदुमती हे त्यांच्या आजीचे नाव होते. रामायणात भगवान रामाची बहीण शांता यांचा उल्लेख आहे. माता सीतेशी श्रीरामाचा विवाह. जेव्हा माता सीतेचा स्वयंवर होणार होता तेव्हा ब्रह्मर्षी विश्वामित्रांनी त्यांना आणि लक्ष्मणाला मिथिला राज्यात नेले. जो कोणी तिथे ठेवलेला शिवधनुष उचलेल आणि त्यास तार बांधेल त्याला त्यांची ज्येष्ठ कन्या सीतेशी विवाह करण्याची संधी मिळणार होती. श्रीराम आणि माता सीता यांची जीवनात पहिली भेट झाली जेव्हा श्रीरामाने त्यांना बागेत फुले गोळा करताना पाहिले. त्या दोघांना समजले की ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी मानवी रूपात आहेत, परंतु तरीही त्यांना त्यांच्या धर्माचे पालन करायचे होते. स्पर्धा सुरू झाल्यावर प्रत्येक राजाने ते शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. शिवधनुष्य इतकं जड होतं की ते 5000 लोकांच्या गर्दीत घेऊन जावं लागलं.
गर्दीतील कोणीही ते धनुष्य उंचावून ते धागा देण्याइतके शारीरिकदृष्ट्या मजबूत नव्हते. शेवटी विश्वामित्रांनी श्रीरामांना धनुष्य उचलण्यासाठी पाठवले. गुरूंच्या संमतीने श्रीरामांनी त्वरित धनुष्य उचलण्याआधी शिवधनुष्याला प्रणाम केला आणि त्याला तार लावला, ज्यामुळे शिवधनुष्य तुटले. हा देखावा पाहून उपस्थित सर्व पाहुणे थक्क झाले. यानंतर श्रीरामांनी माता सीतेशी विवाह केला. हे आपल्या शिष्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण निवड करण्याची गुरुची शक्ती दर्शवते. जेव्हा पालक आपल्या मुलाला गुरुकडे देतात, तेव्हा गुरु मुलांच्या पालकांची भूमिका घेतात. त्यांची आज्ञा ही त्यांच्या पालकांची आज्ञा असते, जी प्रत्येक मानवाचे सर्वोच्च कर्तव्य मानले जाते. भगवान राम यांनी 14 वर्षाचा वनवास भोगला. पूर्वीच्या काळी राज्याचे व प्रशासनाचे काम राजाच्या ज्येष्ठ पुत्राकडे सोपवण्याची प्रथा होती. राम सर्वात ज्येष्ठ असल्यामुळे त्यांना अयोध्येचे राज्य प्राप्त होणार होते आणि पहाटे राज्याभिषेक होणार होता. त्यानंतर राजा दशरथांच्या दुसऱ्या पत्नीने आपला मुलगा भरत यांनी अयोध्येवर राज्य करावे अशी इच्छा केली. राजा दशरथांचा जीव एकदा त्यांच्यामुळे वाचला होता. मग राजाने त्यांना वरदानाची विनंती करण्यास सांगितले. तरीही त्यांनी त्यावेळी कोणतीही विनंती केली नाही, पण मी नंतर विनंती करेन असे सांगितले होते. त्यांनी आपली दासी मंथरा हिच्या हत्येचा बदला म्हणून भरतला राज्य द्यावे आणि रामाला 14 वर्षासाठी वनवासाची विनंती केली. त्यांच्या विधानाने अयोध्येचा सम्राट विवश झाला. दुसरीकडे प्रभू रामाने आपल्या पालकांच्या सूचनांचे पालन करण्यासाठी त्यांना स्वीकारले. लक्ष्मण, सीता आणि राम यांनीही वनवासात जाण्यासाठी राज्य सोडले आणि जंगलात गेल्यानंतर त्यांनी उदरनिर्वाहासाठी झोपडी बांधली. माता सीतेचे अपहरण. त्यांच्या झोपडीत माता सीतेला सोन्याचे हरिण दिसले. रावण एकावर चाललेला, कारण ते हरिण नव्हते तर रावणाचे षडयंत्र होते, ज्याला पकडण्यासाठी भगवान राम गेले. सोनेरी हरिण पुढे पळत होते आणि त्यांच्या मागे भगवान राम होते. जेव्हा भगवान राम हे हरणाच्या मागे पळत होते तेव्हा हरिण पाणी पित होते. जेव्हा निशाणा लावत होते, मग त्यांच्या लक्षात आले की माता सीता एकटीच आहे. त्यानंतर त्यांनी लक्ष्मणाला पाठवले. लक्ष्मणाने सीतेसाठी एक रेषा काढली, जी लक्ष्मण रेखा म्हणून ओळखली जाते. लक्ष्मण झोपडीतून बाहेर पडताच रावणाने आई सीतेला नेले होते, ज्यांनी आपल्या पुष्पक विमानाचा वापर करून आपले शहर लंकेला नेले होते. जेव्हा बंधूंनी सीतेला झोपडीत पाहिले तेव्हा ते दोघे खूप अस्वस्थ झाले. त्यांना कळले की त्यांचे अपहरण झाले आहे. राम रावण युद्ध.
रावणाने माता सीतेचे कपाटीने अपहरण केल्यानंतर तिला लंकेतील अशोक वाटिकेत ठेवले होते. त्या भागात अनेक भूते वावरत होती. माता सीतेने रावणाचा विवाहाचा प्रस्ताव नाकारला होता. दुसरीकडे रामाने हनुमान आणि वानरसेनाच्या मदतीने सीतेला शोधून काढले होते. बजरंगबली रावणाला सुरुवातीला हनुमानाने सीता रामाकडे परत करण्यासाठी प्रोत्साहित केले होते. परंतु तो तसं करण्यास तयार नव्हता, कारण राम आणि रावणाचे महायुद्ध होणार होते, ज्यामध्ये असंख्य राक्षसांचा बळी दिला गेला आणि असंख्य वीरांना मरण गेले. रावणाची सर्व भावंडे, योद्धे आणि सहयोगी संघर्षात मारले गेले. त्या संघर्षात रामाच्या सैन्याने अनेक संकटे सहन केली. परंतु भगवान राम विजयी होईपर्यंत वानरसेनाने पराक्रमाने युद्ध केले. रावणाचे सर्व सैनिक आणि पुत्रांचे तिथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शिवाय लंकेच्या साथीदाराच्या सुरक्षेचा भंग झाला. रामाच्या हातून तिथे रावणाचा नाश झाला होता. कुंभकर्णाचे निधन झाले. रावणाचा मुलगा मेघनाद यांनी नागपाश शस्त्राचा वापर करून लक्ष्मण आणि श्रीराम यांना दूर नेले. गरुड देवतांच्या साहाय्याने त्याला मुक्त करण्यास मदत झाली. युद्ध जिंकल्यानंतर रामाने विभीषणाला त्यांचे राज्य दिले, जे अत्यंत सन्माननीय कृत्य होते. भगवान राम यांचे अयोध्यात स्वागत. राम रावणाचा पराभव करून अयोध्याला परत गेले. संघर्ष जिंकूनही श्रीरामाने रावणाचे पुष्पक विमान आपल्यासोबत आणले. विभीषणाला सर्व काही भेट म्हणून देण्यात आले. अमावस्येच्या दिवशी रामजीच्या अयोध्यात आगमन झाल्याबद्दल अयोध्यावासियांनी संपूर्ण राज्य दिव्यांनी उजळून टाकले. अयोध्या शहर म्हणून प्रकाश पसरत होती. अयोध्याने हजारो दिव्यांच्या प्रकाशाखाली श्रीरामांना नमस्कार केला. आजही हिंदू म्हणून आपण त्यांच्या सन्मानार्थ दिवाळी साजरी करत असतो. भगवान राम यांचा मृत्यू. प्रभू रामाने अयोध्येवर दीर्घकाळ राज्य करावे यासाठी सीतामाता बलिदान दिले होते. अखेरीस रामाने आपले दोन पुत्र लवकुश आणि त्यांचा दुसरा भाऊ भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्या पुत्रांना त्यांच्या राज्याचा समान वाटा दिला. ते कार्य करून समुद्रात समाधी घेण्याचा निर्णय त्यांनी स्वतः घेतला होता. लक्ष्मण आणि हनुमान त्याला समाधी नेण्याची परवानगी देणार नाहीत आणि त्याला थांबवतील याची जाणीव असल्यामुळे त्यांनी हनुमानाला पातल लोकात जाण्याची सूचना केली आणि अवताराचे कार्य संपवून त्यांनी सरयू नदीत समाधी घेतली आणि वैकुंठ धामाला प्रयाण केले.